Audio Jungle.
मी आयजेक तळकर, मी इस्रायलवरून आलेलो आहे. मी इस्रायलचा रहिवासी आहे. खास शिवकालीन शस्त्र प्रदर्शन बघण्यासाठी मी दौंडमध्ये आलेलो आहे. मला खूप आनंद झालेला आहे की बरेच वर्षानंतर दौंडमध्ये असा कार्यक्रम चालू केलेला आहे. तर त्याबद्दल माझ्याजवळ सगळ्यांना धन्यवाद. जे तुम्ही करता कार्य चांगलं केलेलं आहे. हीच परंपरा अशीच चालू राहून द्या. तीच लोक थोडक्यात म्हणजे ते बॉम्बेचे होते, पुण्याचे होते, अलिबागचे होते, पेणचे होते, आम्ही सगळे इथूनच गेलेलो आहे. तर परंपरा शिवाजी महाराजांचं जसं आम्ही स्कूल शाळेमध्ये होतो, जे असं चौथीपासून सातवीपर्यंत जे वा आम्ही शिकलेलो आहे, तर आज ते प्रदर्शन आम्ही इथं बघतो. आणि इस्रायलमध्ये बी आमची जी माया आपली मातृभाषा मराठी ती तशीच चालू आहे. त्याबद्दल काय म्हणजे सगळ्यांना आता माझ्या घरी बी आम्ही बात करतो बायकोबरोबर, मुलीबरोबर बात करूनसुद्धा आम्ही मराठी लॅ लँग्वेजला भरपूर काय आम्हाला तिथं काय असं जाणवत नाही. पण ज्यावेळेस आत्ता आलो इथं, ज्यावेळेस मी बघितलं हे प्रोग्राम, हे सगळं बघतोय, तर ते पहिल्यांदाच बघतो मी आज किती वर्षानंतर. आज माझ्या जवळजवळ मी चाळीस वर्षानंतर आज बघतो हे सगळं प्रदर्शन दौंडमध्ये पहिल्यांदा.